नमस्कार मित्रांनो, चौदा एप्रिल आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाबद्दल, कर्माबद्दल चर्चा ही होतेच, परंतु यासोबत एका गोष्टीची प्रकर्षाने चर्चा होते, ती म्हणजे बौद्ध धर्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म का स्वीकारला हा आम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं तर आहेच, परंतु या बौद्ध धर्माची वैशिष्ट्य नेमकी काय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म का स्वीकारला याबद्दल आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया याची वैशिष्ट्य. बौद्ध धर्माचे पहिले वैशिष्ट्य, बौद्ध धर्मात माणसाला केंद्रबिंदू मानले आहे. भगवान बुद्धांनी नेहमीच मानवाच्या कल्याणाचा विचार सांगितला आहे. दुसरे वैशिष्ट्य, भगवान बुद्धांनी देव नाकारला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, तुमचे भले करणारे किंवा वाईट करणारी देव नावाची कोणतीही शक्ती नाही. तिसरं वैशिष्ट्य या धर्मातील ते म्हणजे बौद्ध धर्मात देव नसल्यामुळे आरती, प्रार्थना, आराधना नाही, कुठल्याही प्रकारचं कर्मकांड नाही. बौद्ध धर्मामध्ये वंदना आहे आणि वंदना ही निर्मळ जीवन जगण्याची प्रतिज्ञा आहे. याच धर्मातील चौथे वैशिष्ट्य म्हणजे भगवान बुद्धांनी देवाबरोबर स्वर्ग नाकारला आहे. स्वर्ग हे विज्ञानावर टिकत नाही किंवा त्याचे अस्तित्व आतापर्यंत कोणालाही वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करता आलेले नाही. याच बौद्ध धर्मातील पाचवं वैशिष्ट्य काय सांगताय तर बौद्ध धर्मामध्ये जातीयता नाही. भगवान बुद्धांनी स्त्री पुरुषांमध्ये भेदभाव केला नाही. बौद्ध धर्मातील सहावे वैशिष्ट्य, बौद्ध धर्मात आत्मा नाकारला आहे. आत्म्यावरती विश्वास नाही, हा अनात्मवाद आहे. यातीलच आता सातवे वैशिष्ट्य, बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म नाही. भगवान बुद्ध म्हणतात तुम्हाला पुन्हा जन्म मिळणे नाही, म्हणून याच जन्मामध्ये चांगले कर्म करा. या धर्मातील आठवे वैशिष्ट्य म्हणजे कर्मकांडाला नाकारले आहे. बौद्ध धर्म हा सत्यावरती आधारित असून व्यक्ती स्वातंत्र्याला यामध्ये पूर्ण वाव आहे. बौद्ध धर्मातील नववे वैशिष्ट्य म्हणजे बौद्ध धर्मामध्ये मोक्षाची संकल्पना नाही. भगवान बुद्धाने मोक्ष नाकारला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. भगवान बुद्धांनी निर्वाण प्राप्तीचा मार्ग दाखवला आहे. बौद्ध धर्मातील दहावे वैशिष्ट्य म्हणजे भगवान बुद्धांचा विचार हा समस्त मानवाच्या सुखाचा मार्ग असल्याने त्यास अनुसरल्याने मानवाचे मंगल होणार आहे. बौद्ध धर्मातील अकरावे वैशिष्ट्य म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा असा संदेश आपल्याला गौतम बुद्धांनी दिलेला आहे.
बौद्ध धर्माचे बारावे वैशिष्ट्य, बौद्ध धर्माने मोक्ष नाकारला आहे. मोक्ष प्राप्तीऐवजी निब्बाण हे सांगितलेलं आहे. बौद्ध धर्माचे तेरावे वैशिष्ट्य आपल्याला सांगतं की भगवान बुद्धांचा धर्म माणसाला वैर भावना ठेवू नका, मैत्री भावनेने वागा असं सांगतो. बौद्ध धर्माचे चौदावे वैशिष्ट्य, बौद्ध धर्म हा मानवतावादी आहे आणि बौद्ध धर्मामध्ये दैववाद नाकारलेला आपल्याला दिसून येतो. याच बौद्ध धर्माचे पंधरावे वैशिष्ट्य आपल्याला माणसाला भौतिक सुखापेक्षा मानसिक समाधान देतो. कल्पना, स्वर्ग, देव, आत्मा, पुनर्जन्म, मोक्ष हे सगळं काल्पनिक आहे. याच बौद्ध धर्मातील सोळावे वैशिष्ट्य म्हणजे बौद्ध धर्म शुद्ध कर्म करण्यास सांगतो. वाचेने, मनाने नेहमी शुद्ध कर्म करा, चांगले कर्म करा असं सांगतो. याच धर्मातील सतरावे वैशिष्ट्य, बौद्ध धर्म माणसाला आपले कर्तव्य आणि अकर्तव्य हे कोणते आहे हे निश्चितपणे समजावून सांगतो. माणसाला चारित्र्य आणि नैतिक मूल्य सांगतो, आचारसंहिता ठरवून देतो आणि त्यामुळे आपलं जगणं हे सुसह्य होतं. याच धर्मातील अठरावं वैशिष्ट्य, बौद्ध धर्म माणसाला जीवनात चांगले नियम, सद्गुण, चांगले विचार व चांगला दृष्टिकोन अवगत करण्यास सांगतो. या धर्मातील एकोणावीसावे वैशिष्ट्य म्हणजे बौद्ध धर्म म्हणजे माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे, समतेने वागावे, मैत्री भावनेने वागावे. आणि याच धर्मातील विसावे आणि शेवटचं वैशिष्ट्य म्हणजे बुद्धांनी नेहमी मानवाच्या कल्याणाचा विचार सांगितला आहे. मानवाचे जीवन सुखी व्हावे, मनुष्य हा कुशल कर्माकडे जावा आणि अकुशल कर्मापासून तो दुरावा, हा हेतू भगवान बुद्धांचा होता. तर मित्रांनो, या वीस वैशिष्ट्यांसह हा भगवान बुद्धांचा बौद्ध धर्म मानवाच्या कल्याणासाठी आहे, मानवाचं आयुष्य हे चांगलं बनवण्यासाठी आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.